हॅलो फ्रेंड्स, तर आज आपल्याला करायची आहे मुगाच्या डाळीची भाजी. तर त्यासाठी मी लसूण निसलेला आहे. तर आता आपण लसूणाची पण पेस्ट करून घेऊया आणि जी डाळ घेतलेली होती मी तर त्यामध्ये पाणी टाकून घेऊयात आधी आपण. तर पाणी मी टाकून घेतलेलं आहे थोड्या वेळसाठी, म्हणजे जेव्हा आपल्याला भाजी करायची आहे त्याच्या आधी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, त्याच्यामध्ये आधीच टाकून नाही ठेवायचं. नंतर अद्रकाचा एक तुकडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी लसूण टाकून घेते आणि आता त्याची आपण पेस्ट करून घेऊया. पुष्कळदा असं होतं की आपल्याला मार्क बाजारात जाणं होत नाही, तर भाजीचा भाजीसाठी काय करायचं सुचत नाही. तर घरच्या घरी तुम्ही ही अगदी सोपी भाजी अगदी वेळेवर करू शकता, जास्त वेळ पण नाही लागत. तर पेस्ट आपली झालेली आहे. आता गरम पाणी मी ठेवून देते गॅसवरती भाजीमध्ये टाकायसाठी, कारण थंड पाण्याने भाजीची चव थोडी वेगळी लागते, तर गरम पाणीच करते मी भाजीसाठी. कढई मी ठेवून दिलेली आहे गॅसवरती आणि आता तेल टाकून घेऊया भाजीला फोडणी द्यायसाठी. तर ही सोपी आणि इझी भाजी तुम्ही नक्की करू शकता. जे ज्यावेळी तुम्हाला काही सुचत नसेल किंवा भाजीपाला नसेल घरात, तर त्यावेळी नक्की ही इझी भाजी तुम्ही करू शकता. तर लसूण आणि जिरं जिरं लसूणाची पेस्ट वगैरे मी टाकून घेतलेली आहे. आता पेस्ट झाल्यानंतर त्यामध्ये टिक तिखट टाकून घेते. साधारणतः दोन ते तीन चमचे मी त्यामध्ये तिखट टाकलेलं आहे आणि नंतर तिखट टाकल्यानंतर त्यामध्ये हळद टाकून घेते आणि नंतर टाकून घेते मुगाची डाळ जी आपण भिजत घातलेली होती. तर ही भाजी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागते चवीला, पोळीसोबत खूप छान लागते आणि तुम्ही टिफिनसाठी पण मुलांना पण डब्यावरती देऊ शकता, एक हेल्दी रेसिपी म्हणून. तर आता डाळ टाकून घेतलेली आहे आणि गरम पाणी पण मी टाकून घेते. तर गरम पाणी जास्त नको टाकायला, थोडं थोडं जसं लागेल तसं टाकायचं. तर आधी मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता डाळ शिजवायला ठेवून दिलेली आहे गॅसवरती. तर मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर असेच व्हिडिओ रोज पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला पण विसरू नका. तर आता भाजी आपली झालेली आहे. तर आता कणिक पण मळून घेते मी सोबत. तर आता कणिक मळून झालेली आहे.
कणिक जर छान चुरली आणि एखाद्या वेळेस आपल्याला लक्ष नसतं आणि आपण वेळेवरच कणिक भिजवतो, पण वेळेवर जरी भिजवली तरी कणकीला जर छान आपण चुरला हाताने तर वेळेवरती पण भिजवल्यानंतरही पोळ्या छान येतात. तर भाजी आपली ऑलमोस्ट झालेली आहे. त्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि मीठ पण घालून घेतलेलं आहे भाजीमध्ये. तुम्ही बघू शकता खूप छान अशी मोकळी सुटसुटीत भाजी झालेली आहे त्याची. मुगाच्या डाळीची आणि पोळीसोबत खूप छान चव लागते त्या भाजीची. तर भाजी आपली रेडी आहे जेवण करायसाठी. आणि मी त्याआधी कढी पण करून घेतलेली होती त्यासोबत, आणि कढी आणि त्यासोबत मुगाची डाळ खूप ऑसम लागते चवीला. आणि आता पोळ्या पण करून घेते. तर या चॅनलवरती रोज डेली व्हिडिओ मी अपलोड करते, तर तुम्हाला असेच रोज डेली ब्लॉग जर बघायचे असतील तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर तवा आपला तापून झालेला आहे आणि आता आपण तव्यावरती पोळी टाकून घेतलेली आहे. भाजी वगैरे आणि स्वयंपाक झाल्यानंतर नंतर आपण बाकीची कामं करायला मोकळे होतो. तर आधी स्वयंपाक करून घेतला आहे मी सकाळी आज लवकर. तर जर तर मग भाजीपाला नसेल आणि तुम्हाला काही सुचत नसेल भाजी करायला तर ही भाजी नक्की इन्स्टंट तुम्ही तयार करू शकता. तर या सर्व जेवायला तर आजचा सिंपल मेनू आहे भाजी, मुगाच्या डाळीची कढी त्यासोबत आणि चपाती. भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओ.